संभाजीराजे, बच्चू कडू आणि राजू शेट्टी हे एकत्रित नुकसान पाहणी दौरा करणार अशी माहिती सध्या समोर आली आहे. तिसऱ्या आघाडीची चर्चा सुरू असतानाच तिघांचा हा पाहणी दौरा आहे. नांदेड, परभणी आणि परभणीमध्ये उद्या हा पाहणी दौरा पार पडणार आहे. महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्यासोबत आहेत. बालाजी, महत्त्वाची बातमी आपण खरं तर पाहतोय, तिघांचा हा एकत्रित पाहणी दौरा आता असणार आहे.
नक्कीच महाराष्ट्रामध्ये vidhansabha निवडणुकाचे वेध लागलेत. महायुती आणि महाविकास आघाडीमधले पक्ष आपापसात भांडतायत, त्यामुळे छत्रपती संभाजीराजे हे एक तिसरा पर्याय महाराष्ट्राला देऊ पाहत आहेत आणि त्यासाठी गेल्या 6 महिन्यापासून त्यांच्या चर्चा चालू आहेत. आमदार बच्चू कडू असतील, आंबेडकरांचे नातू राजरत्न आंबेडकर आहेत, अशा अनेक छोटे पक्ष घेऊन आम्ही तिसरी आघाडी करणार असल्याचा प्रयत्न ते करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. यामध्ये आता rajushetty हे सुद्धा सहभागी होणार असल्याची माहिती मिळते. त्यानुसारच तिसरी आघाडी करताना लोकांपर्यंत पोहोचावं या हेतूनेच हा जो पाहणी दौरा आहे तो एकत्रित पाहणी दौरा उद्या मराठवाड्याचे सगळे नेते करतायत. त्यामुळे तिसऱ्या आघाडीची जी आखणी आहे ती सुरू करायला सुरुवात झाली असंच म्हणावं लागेल. मात्र ही तिसरी आघाडी होते का आणि विधानसभेत त्यांना यश मिळतं का हे पाहावं लागेल. मात्र आता तरी लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न जो आहे ते हे तिन्ही नेते करत असल्याचं पाहायला मिळते.
नक्कीच बालाजी, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.